नमस्कार मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील एका ऐतिहासिक आणि तितक्याच रोमांचक किल्ल्याची सफर करणार आहोत. भास्करगड. त्र्यंबकेश्वर डोंगर रांगेत वसलेला हा किल्ला त्याच्या वैशिष्ट्यपूर्ण कातल कोरीव पायऱ्यांसाठी ओळखला जातो. या सर्पिलाकार जिन्यातून वर चढतानाचा अनुभव अविस्मरणीय आहे. गडाचे प्रवेशद्वार हे त्याचे आणखी एक वैशिष्ट्य. इथे तुम्हाला अक्षरशः रांगत आत प्रवेश करावा लागतो, जो एक वेगळाच थरार देतो. आतमध्ये तुम्हाला पडक्या वास्तूंचे अवशेष, एक प्राचीन हनुमान मंदिर आणि काही पाण्याची टाकं दिसतील. हा किल्ला 13व्या शतकात देवगिरीच्या यादवांनी बांधला होता. गडाच्या माथ्यावरून आजूबाजूच्या निसर्गाचे विहंगम दृश्य डोळ्यांचे पारणे फेडते. हरिहर किल्ला, फणीचा डोंगर आणि अप्पर वैतरणा जलाशयाचे नयनरम्य दृश्य इथून स्पष्ट दिसते. विशेषतः पावसाळ्यात भास्करगडाचे सौंदर्य अधिकच खुलते. चौबाजूला पसरलेले धुके आणि हिरवीगार वनराई एक जादुई वातावरण निर्माण करते. ट्रेकिंगची आवड असणाऱ्यांसाठी हा एक उत्तम पर्याय आहे. मध्यम श्रेणीचा हा ट्रेक तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात एक अविस्मरणीय अनुभव देतो.